सेलू शहरातील अश्विनी इंडस्ट्रीज, मंठा रोड, सेलू या शिवणकर बंधू यांच्या नूतनीकरण करण्यात आलेल्या परिसरात 108 हनुमान चालिसाचे पाठ मोठ्या भक्तिभावात भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी रोकडिया हनुमान मंदिर प्रभात फेरी मंडळाच्या वतीने 108 संगीत हनुमान चालिसाचे पठण करण्यात आले. आजच्या या पठणाचे यजमान बडोदा बँकेचे निवृत्त लोकपाल बसवराज शिवणकर, राजश्री शिवणकर हे होते. 108 संगीत हनुमान चालिसाचे पठण मंडळातील गायक सेवेकरी गोविंद मालपाणी, भाऊसाहेब झंवर, विजय लोया, गोविंद डालिया, जयप्रकाश मंत्री, संजय लोया, जगदीश भुतडा, जयप्रकाश तोष्णीवाल, राजेश साबू, प्रेमा डालिया, शारदा बाहेती, अनिता भुतडा, मेघा साबू, राजश्री शिवणकर, मीनाक्षी लोया, लक्ष्मी थटवले आदीसह पुरुष व महिला भाविकांनी या हनुमान चालिसा पाठात सहभाग नोंदविला होता. पाठानंतर सर्व भाविकासाठी प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मंगेश शिवणकर यांच्या नूतनीकरण करण्यात आलेल्या या पाणी बॉटल कारखान्यात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंगल मूर्ति रूप राम, राम लखन सीता सहित हृदय बसौ.